नमस्कार, मी Renuka Kudtarkar, Renuka Kudtarkar Vlogमध्ये तुमचं स्वागत करते. बऱ्याच दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवते आहे. बघा, ही आहे नेरूपारची नदी. अचानक मला माझ्या मैत्रिणींचा फोन आला की कुठेतरी पार्टी करूया, कारण सध्या पावसाचे दिवस चालू आहेत. तर बघूया आता आपण पार्टी कुठे करणार आहोत आणि माझ्यासोबत कोण कोण मैत्रिणी आहेत, हॉटेल कोणतं आहे, हॉटेल कुठे आहे आणि आम्ही काय काय खाणार आहोत हे सर्व तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्या हॉटेल बघा, welcome हॉटेलमध्ये आम्ही पार्टीसाठी आलेलो आहोत आणि माझ्या कोण कोण मैत्रिणी आहेत तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. आता आपण बघूया माझ्या कोणकोणत्या मैत्रिणी आहेत त्या. माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. ही आहे रितुल, ही आहेत रक्षंदा मॅडम आणि ही आहे प्रतीक्षा. आम्ही welcome हॉटेलमध्ये आलो आहोत आणि ह्या आहेत मयुरी मॅडम. बघा, सगळेजण आम्ही आतमध्ये चाललो आहोत. तर माया इथे वाट बघते कुठचे टेबलवर आम्ही बसणार आहोत ते. तर बघा, मस्त व्ह्यू आहे. तर माझ्या सगळ्या मैत्रिणी मला हाय करतायत बघा आणि खूप भारी वाटलं. मी नवीनच असे नवीन फ्रेंडसोबत इथे हॉटेलमध्ये आले आणि भारी वाटलं की नवीन नवीन मैत्रिणी मला आधी जोडायला खूप आवडतात. आणि बघूया आता आम्ही काय काय ऑर्डर केले आहे. ते एक सरप्राईज आहे आणि माझ्यासाठी पण सरप्राईज आहे, कारण ह्या हॉटेलमध्ये हा एक पदार्थ आहे तो खूप फेमस पदार्थ आहे असे बऱ्याच जणांनी सांगितलं. तर कुठचा पदार्थ आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. ह्या हॉटेलमध्ये आला तर हा पदार्थ नक्की ट्राय करा तुम्ही. नवीन नवीन मैत्रिणी भेटतात त्यावेळी खूप आनंद असतो बघा. आणि आम्ही स्टार्टर मागवलं आहे, तर आम्ही इथे चिकन फ्राय स्टार्टर मागवलं आहे. मी तुम्हाला खाऊन सांगते, पण सगळ्यांनी खाऊन सुरुवात केले केलेली आहे आणि टेस्ट खूप भारी होती. बघा प्रतीक्षा कसे खाते बघा. आणि आमचा हा फायनल मेनू, एक त्यांची फायनल डिश काय आहे ते बघा. ही आहे welcome हॉटेलची स्पेशल डिश मुर्ग मुसलम. तुम्ही जर फॅमिलीसोबत फिरायचा प्लॅन केला असाल आणि हॉटेलमध्ये जेवायचा वगैरे प्लॅन केला असाल तर ही डिश नक्की मागवा. खूप भारी टेस्ट आहे. सगळ्यांनी सांग सांगितली आहे टेस्ट कशी आहे ती. प्रतीक्षा खाते <laughs> आणि खूप मस्त टेस्ट आहे. मी पण तुम्हाला टेस्ट करून सांगते की ही डिश कशी आहे आणि टेस्ट कशी आहे ते. हाय रितुल, हे मयुरी मॅडम आहेत आमचे, ही माया आहे, हे रक्षंदा मॅडम आणि ही प्रतीक्षा. हे नवीन पदार्थ ट्राय केलेला आहे आणि खूप चांगलं आहे. हां, टेस्ट मस्त आहे. तुम्ही हॉटेलमध्ये आला तर नक्की ट्राय करा.